ना दोन दिवस झाले ताप येतोय. इंटरनेट घ्यायचं आहे ना, पण त्याला
लागले मला भूक जोरात.
बंद झाले फटाके फुटायचे वाघ्या. काय हवं, काय पाहिजे? सगळ्यात अगोदर ते ह्या दोघांना उठव ना, शेरूला आणि वाघ्याला. शेरू, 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 शेरू झोपतोय बघ कसा. झोपा झोपा, गाई आली ना, झोपा. ए शेरनी,
झोपा. अंथरुण घालून ठेवले, अंथरुण बारा वाजता उठतील ना तेव्हा उठा.
आज रविवार आहे ना,
हम्म. बारा वाजता अंथरुण
रविवार आहे आमचा, शेरूचा रविवार आहे. हा बघा कुणालचा रविवार आहे.
मोबाईल मॅनेजर
पावणे आठ झालेत सकाळचे, तरी आमच्याकडे काय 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 चालू आहे.
काय उठलोय लवकर मी सहा वाजता.
हा उठलोय सहा वाजता, पण आम्ही मोबाईलमध्ये काहीतरी बघतोय.
फक्त मोबाईलच, बाकी काय सहा वाजता त्यांना दोघांना घेऊन गेला तेवढंच.
हां करा टाइमपास, रोज रोज घाई असते ना, करू देत ना.
काय?
रोज म्हटलं घाई असते. आणि
चल बाबू.
आणि तिसरं तुम्हाला दाखवते, तिसरं हे बघा, हे पण झोपेमध्येच आहे. वाघ्या, ओ वाघू, चला अंथरूण काढू, ते वाजले किती. असं टाइमपास चाललाय आमच्याकडे.
रोज हे ते पार्श्व वेगळ्या वेगळे गाणे असतात ना, डान्स ह्याचे डान्स त्याचे डान्स, कोरिओग्राफर वेगळे बोलवलेले त्या लोकांनी.
कुठे
तो एक गायक बोलवले, हा एक आहे हिरो ॲक्टर बोल ॲक्टर पण बोलवलेला ह्याला तेलुगू समारंभाला ॲक्टर बोलवलेला एक.
आबा आला, ते वाटेकरी आला. तर कुणालचे बाबा चहा पितायत, आत्ताच आंघोळ करून बाहेर आलेले आहेत ते.
अच्छा, हा टाईम टी टाईम आहे आमचा.
आणि चहासोबत काय,
खारी खायचा टाइम आहे, खारी खायची आहे.
शेरू रोज वाट्याला हजर असतो. शेरू असा हो या साईडला. कुणालच्या बाबांची तब्येत बरी नाही आहे, त्यांना दोन दिवस झाले ताप येतोय. गेला ताप.
आज काय फुरसत आहे.
काल रात्री डॉक्टरकडे जाऊन आलेले आहेत, औषध घेऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे आज जरा व्यवस्थित आहेत. आता सध्या चहा पिण्यामध्ये बिझी आहेत म्हणून बोलत नाही आहेत.
अरे काय दोन दिवस मला हैराण केला माहिती आहे, डोळे एकदम असे वाटायचे की काय आहे ना शरीर सुस्तावलेलं असतं ना शरीर, तसं होतं मला.
वातावरण खराब आहे ना.
हम्म.
असं चहासोबत आहे ना त्यांना रोज खारी हवी, बटर खारी असतं ना, हे अरबट चरबट खाणं खूप आहे त्यांचं. शेरूला नको जास्त. वाघ्या चला उठा.
चल ही बही खा, बस झालं, चल.
केस माझी बघ कशी सफेद झाली पूर्ण. समोरच्या कलर लावायला पाहिजे, पण जास्त कलर खराब असतं ना ते.
मग लाव कलर.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये.
हिरो उभ्या करू नको. खा.
आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे सगळं निवांत चाललेलं, म्हणजे आळस भरल्या अंगामध्ये. आत्ताच मी उठले, वाजले तर साडेसात पावणे आठ झाले असतील.
थांब जरा.
हे बघा इथे कार्यक्रम चालू आहे.
हा देतो घ्या दोघांनी खाऊ चल.
चला चहा नाश्ता सगळं बनवायचं आहे आता.
खारी नाश्ता बघ यांचा, खारी नाश्ता.
म्हणजे चहा बनवून झाला आहे, प्यायचा बाकी आहे. आज रविवार आहे, कुठेतरी जायचं प्लॅनिंग आहे. जाऊया ना तिथे.
बघूया तुमचं संध्याकाळी काम, तुमचं सगळं आवरलं.
आपल्याला एका ताईने कमेंट केलेली की चारकोपला सयाजीनगरला काहीतरी प्रदर्शन भरलं, तर तिकडे जाऊन या.
ए तिकडे घेऊन गेला बाहेर.
तर कुणालच्या बाबांना मी दोन दिवस झाले मागे लागलेले आहेत,
हे घे, हे खा सगळं.
ते आता बघूया नेतात का. जायची इच्छा आहे, म्हणजे चांगल्या चांगल्या वस्तूंचं काहीतरी प्रदर्शन भरलं आहे, त्यांना म्हटलं जाऊन बघून तरी येऊया. आत्ता नाही पण संध्याकाळच्या वेळेस, तर दिवसभराचं रुटीन आहे ना, ते म्हटलं करून घेऊया आणि मग जाऊया. तर आत्ता मी जेवण करायला घेतलं आहे. जास्त नाही वाजले, साडेनऊ पावणे दहा झालेत. आणि कुणाल आणि कुणालच्या बाबा गेलेत मार्केटमध्ये. कुणालच्या बाबांना चिकन खायचं आहे, त्याच्यामुळे ते चिकन बनवणार आहे मी आता. म्हणजे त्यांना आता सर्दी वगैरे झाली ना, ताप वगैरे तर तर तोंडाला ते चव नाही आहे, त्याच्यामुळे असं चटपटीत त्यांना खावंसं वाटतंय. तर ते जेवण आता करायला घेते. भाग्या शिरू झोपलेले आहेत आणि त्यांची पण एक दोन कामं आहेत बाहेर, म्हणून ते आता बाहेर जाणार आहेत. मग तब्येत बरी नाही आहे, त्यांना मी सांगितलं आराम करा, पण घरात थांबायला ते तयार नाही आहेत. म्हटलं जाऊ दे. आणि आज रविवार असल्यामुळे मित्र पण त्यांचे त्यांना भेटणार ना, थोडा वेळ त्यांचा टाईमपास पण होईल, म्हणून ते आता गेलेत बाहेर, येतील थोड्या वेळाने. आता यायच्या आधी मी पटापट सगळं जेवण करून ठेवते. आता रेसिपी काही शेअर करत नाही आहे मी आज. सगळं बनवून झालं का तुम्हाला मी नंतरला दाखवते काय काय केलं आहे ते. हे एक कोकरू माझे बघा झोपलंय, मध्येच डोळं बघा कसं उघडतंय ते पांढरं बोकं. आणि हे कोकरू इथं झोपलंय. आता मी बोलते ना म्हणून ते डोळे उघडतायत, आता गाढ झोपेमध्ये आहेत. आणि ह्या तिसरं इथे आहे. काय चाललंय कुणाल?
काय नाही, काम करतो.
काम चाललंय ऑफिसचं? त्याला वायफाय घ्यायचं आहे ना, मग आता कसं कनेक्ट केलंस मग?
हो, वायफाय घ्यायचं आहे.
हॉटस्पॉटने
नाही, आता बिना वायफायचं करतो.
होतं बिना वायफायचं पण?
हा, थोडंसं.
म्हणजे कुणालला ना इंटरनेट घ्यायचं आहे ना, पण त्याला म्हटलं जरा थोडे दिवस थांब आता, कारण त्याचं ऑफिसचं काम करायला काय वर्क फ्रॉम होम ना काय म्हणतात, हां ते पण आहे त्याला.
जेवढं होतं तेवढं करतो. हा, वर्क फ्रॉम होम.
पण आता इथे म्हटलं कशाला घ्यायचं थोड्या दिवसासाठी, म्हणून थांबलो आहे आम्ही. सरांना सांगितलंच तसं?
सांगितलंय सरांना.
हां, सर आपले चांगले आहेत म्हणून काय नाही, ओळखीचे आहेत ना, त्याच्यामुळे ते पण समजून घेत आहेत. म्हणजे इथून गेल्यानंतर लगेच त्याला इंटरनेट पण घ्यायचं आहे ना, घेऊया. आज बऱ्याच दिवसानंतर त्यांनी लॅपटॉप काढलाय बाहेर, सुट्टी असतो तेव्हाच काढतो. चला माझं जेवण तुम्हाला दाखवते, झालेलं आहे. पुन्हा टेबल इथे आहे ना, तर रसा आहे ना तो थोडासा मी चेक करून बघते, म्हणजे तिखट वगैरे बरोबर आहे का, आणि काय कमी असेल तर टाकायचं बाकी आहे. गरम मसाला टाकायचा माझा बाकी आहे. आणि मग आपलं जेवण झालं. मसाला म्हणजे वाटप बघा असतं ना, ते माझं रेडी होतं, त्याच्यामुळे जेवण माझं कंप्लीट झालं, लवकर झालं. म्हणजे अर्ध्या तासामध्ये मी आता हे जेवण केलेलं आहे चिकनचं, आणि सगळं कुणालच्या बाबांच्या आवडीचं करायचं आहे. आता फक्त सलाड बनवायचा बाकी आहे, तो आता थोड्या वेळाने बनवून घेते. म्हणजे जेवायला बसतो ना त्याच्या आधीच सलाड बनवून घेणार. हा बघा, हा माझ्या वाटपाचा डबा आहे. आता हा गरम मसाला टाकते, संपलेला आहे गरम मसाला. डबी घासायला टाकूया. नाही साफ करायचं माझं बाकी आहे अजून. आत्ताच मी गॅस आहे ना बंद केलेला आहे. ह्यात चपात्या आहेत, एक मिनिट डबा खोलते. ह्या बघा चपात्या, आणि ही जाडी स्पेशल चपाती माझ्यासाठी असते, मी रोज बनवते. आणि हे बघा, हे आपलं चिकन थोडंसं मी इथे रस्सेवाला केलेलं आहे, म्हणजे सर्दी वगैरे आहे ना कुणालच्या बाबांना, हा रस्सा पियाला ना का त्यांना असं बरं वाटेल. झाकून ठेवते. आणि बाकीचं जेवण इथे ठेवलं, इथे डाळ ठेवलेली आहे, याच्यामध्ये भात आहे. चला इकडे या, चला अगू, चला जेवायला चला. दोघंजण बघा झोप काढून आता उठलेत आणि त्यांना आता भूक लागली. आणि वाजले आता किती, सव्वा एक होऊन गेलेला आहे. कुणालचे बाबा अजून नाही आलेले आहेत. मला वाटलंच होतं की आज ते उशीर करणार म्हणून, तर कुणाला म्हटलं त्यांना जेवायला दे, तर कुणाल वाघ्या आणि शेरू यांचं जेवण तयार करतोय. ते बघा, रविवार असून पण लेट ना. मी म्हटलं आज रविवार आहे, एकत्र बसून जेवूया. रोज काय सगळ्यांची घाईघाई असते, पण आज पण तसंच काय करायचं, चला दोघांना तरी जेवू दे. वाघ्या इथे, वाघ्याचं लक्ष बघा अगदी बाहेर तो ये बघा, ए बागू, डोकं बरोबर त्या ग्रिलच्या इथे ठेवलं नाही. खाली ना कोणतरी फेरीवाला आलेला आहे आणि असं बघतोय तो निरखून त्या फेरीवाल्याला. वाग्या, ए बागडी, इकडे बेटा, य य, चलो जेवायला. भूक लागली ना, भूक लागली माझ्या बाबूला. चल, बाबाने उशीर केला ना आज, बाबाने उशीर केला ना, बाबाला आपण ओरडूया आल्यावरती. हा, बाबाने उशीर केला ना. हां, आपण विचार काय केला आज एकत्र आपण बसून जेवूया, पण बाबाने सगळं लेट केलं. चला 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 चला. खूप उशिरा कुणालचे बाबा घरी आले, म्हणजे बरोबर तीनच्या दरम्यान ते घरी आले आणि आल्या आल्या मी लगेच मग जेवायला वाढलं त्यांना. थोडंसं आमचं भांडण पण झालं फोनवरती, हा थोडंसं, जास्त नाही आहे. आणि असं होतं अधेमध्ये.
चला जेवायला घ्या आता, लागले मला भूक जोरात. कधी खाते असं झालेलं आहे आपल्याला.
अजून उशिरा यायचं होतं ना मग.
खरोखर भूक लागली जास्त. अजून उशीर म्हणजे काय फिरायला गेलो.
तर जेवून झाल्यानंतर इथे थोडा वेळ टाईमपास चालला होता. आरव पण आला होता आणि आरवने ना खाऊ आणला होता, म्हणजे हाजमोला सारखं बघा काहीतरी येतं बघा, ते तो घेऊन आला होता. आवळा सुपारी असेल त्या टाईपमध्ये, आणि तेच आम्ही सर्वजण एन्जॉय करत होतो. कुणालच्या बाबांचं औषध प्यायचं बाकी होतं, म्हणजे आता त्यांची तब्येत ठीक आहे. डॉक्टरांनी तीन टायमाचे डोस त्यांना दिले होते. म्हणजे अचानकच त्यांना ताप भरून आला, म्हणजे एक दिवस आधी ते म्हणत होते की थोडीशी कणकण वाटते म्हणून, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी जाऊन लगेच मग ना औषध वगैरे घेऊन आले. वातावरण आता की नाही खूप खराब आहे आणि आमच्या इथे आजूबाजूला बघा ते बिल्डिंगचं वगैरे काम चालू आहे, त्याच्यामुळे ना धूळ माती अशी भरपूर असते घरामध्ये पण बाहेर पण, आणि त्याच्यामुळे सर्दी वगैरे ना त्यांना असं म्हणजे झाली होती. तर तेच म्हणजे ॲलर्जीप्रमाणे त्यांचं आहे, म्हणजे जरा पण त्यांच्या नाकामध्ये सिमेंट किंवा धूळ वगैरे असं गेलं ना की त्यांना लगेच त्रास होतो आणि मग सर्दी त्यांना होते. तर इथे कुणालने बघा त्यांचं औषध त्यांना काढून दिलं आणि मग औषध बघा जवळजवळ सहा ते सात गोळ्या होत्या. एक दोन डोस खाल्ले, पण त्या दोन डोसमध्ये त्यांना लगेच की नाही आराम पडला होता. फक्त आता एकच डोस बाकी होता रात्रीचा, तो घेतला की मग ते एकदम ओके होणार होतं. म्हणजे सांगत होतं ते की नाही आता माझी तब्येत एकदम ठीक आहे, मला आता बरं वाटतंय. काय हवं, काय पाहिजे, हां काय हवंय? आणि आता इथे रात्रीच्या जेवणाची तयारी, म्हणजे जेवण होतं दुपारचं, फक्त ना भाजी तेवढी करायची होती. तर मेथीची भाजी कुणालच्या बाबाला भरपूर अशी आवडते, म्हणून ते मला म्हणाले की मेथीची भाजी कर, आणि दुपारचं चिकन वगैरे होतं. मग थोडंसं जेवण आहे ना मी जास्तच करते संडे असेल ना त्या दिवशी, कारण बघा कोणी ना कोणी पाहुणे वगैरे बघा येतात, त्याच्यामुळे एक ते दोन माणसाचं जेवण माझं जास्त असतंच. तर फक्त मेथीची भाजी आता करायची होती. आणि इथे मटकी सकाळी टाकली होती भिजत, ती जरा उपसून घेतली, म्हणजे धुवून वगैरे घेतली आणि मोड आणायला ठेवून दिली. तर वाघ्या आणि शेरू किचनमध्ये बसलेले आहेत एक साईडला कोपऱ्याला. संध्याकाळच्या वेळेस ना काय कुठे कार्यक्रम बघा असतात, म्हणजे बँजो वगैरे वाजतो किंवा फटाके वगैरे ना, खूप लांब असतं ते, खूप असा लांबून ना आवाज येतो. पण हे दोघं जण इतके घाबरतात ना की म्हणजे अजिबात त्या हॉलमध्ये बसायलाच मागत नाही. सरळ उठून त्या किचनमध्ये येतात आणि एक साईडला ना कोपऱ्यामध्ये बसून राहतात किंवा बाथरूमच्या आतमध्ये जाऊन बसतात. आता गेले आठ दहा दिवस झाले ना असंच चालू आहे. म्हणजे माघी गणेशोत्सव बघा आता होते ना, त्यावेळेस पण असे फटाके वगैरे वाजायचे आणि मग असे घाबरून ते बसायचे एक साईडला. म्हणजे कधी कधी मला ना खूप चिंता वाटते या गोष्टीची की म्हणजे कसं त्यांना मी हँडल करू. तुम्हा सर्वांना जर का म्हणजे कोणाला माहिती असेल तर जरूर मला सांगा. म्हणजे असा मोठा आवाज आला ना की खूप घाबरतात दोघंजणं. ते फक्त तेवढ्या वेळापुरतंच असतं आणि तो आवाज शांत झाला की मग ते एकदम नॉर्मल होऊन जातात. म्हणजे कधी कधी असा आवाज असेल ना तर दोघंजणं जेवत पण नाही जोपर्यंत तो आवाज पूर्णपणे ब बंद होत नाही आणि त्यांच्या मनाला खात्री पटत नाही तोपर्यंत दोघंजण जेवत पण नाही. आणि नंतर रात्री उशिरा मग दोघंजणं जेवतात. असं सगळे आहे ही गोष्ट. मला वाटलं आज ही गोष्ट तुम्हाला शेअर करायला पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे पण जर का कोणाला जर काही माहिती असेल तर मला म्हटलं माहीत पडेल या गोष्टीची. तर इथे मी मेथीची भाजी बघा फोडणीला घातलेलं आहे. किचन आज आमचं खूप घाण करून ठेवलं होतं. कोणी घाण केलं का केलं ते काही विचारू नका, कारण सांगण्यासारखं काही आहेच नाही असं. तर म्हटलं जेवण करून झाल्यानंतर पहिला म्हटलं हे किचन आपण आहे ना साफ करून घेऊया. आणि सेम परिस्थिती किचनमध्ये, म्हणजे लादी पण तशीच घाण करून ठेवली होती. तुम्ही बघताय दुधाची पिशवीवर पण तिथेच बघा टाकलेली आहे. म्हणजे हे कसं नेहमी असतं, म्हटलं आज थोडंसं म्हटलं तुमच्याशी शेअर करावं, तुम्हाला सांगावं. टॉयलेटची पण तीच परिस्थिती, म्हणजे आपण आत्ता बघा टॉयलेट साफ केलं, म्हणजे सकाळच्या वेळेस मग टॉयलेट साफ केलं आहे आणि तुम्ही एक तासाने जाऊन बघाल तर पुन्हा तिथे घाण करून ठेवलं असते. म्हणजे कधी कधी मला या गोष्टीचा खूप किळस वाटतो, काय करावं कधी कधी मला कळत नाही. म्हणजे असं वाटतं की जाणून बुजून किंवा मुद्दामहून हे असं केलं जाते का त्रास देण्यासाठी. मध्ये एकदा कुणालच्या बाबांना म्हणजे त्यांचं म्हणजे काय सांगितलं नाही, कुणालच्या बाबांनी बघितलं की काही घाण, तेव्हा त्यांना म्हणलं बघा म्हणून तुम्ही. तर इथे कुणालला सांगितलं की थोडीशी मदत कर आणि मग त्यांनी पण मला मदत करायला सुरुवात केली. म्हणजे बाहेरचं सगळं होतं ना ते त्यांनी आवरून घेतलं पॅसेजमधले, आणि इथे मी किचनमधलं सगळं ते आवरायला सुरुवात केली आणि सगळं जेवण वगैरे उचलून आहे ना हॉलमध्ये ठेवलं. म्हणजे हॉल सगळा क्लीन करून झाला होता, फक्त आता किचनच बाकी होतं. तर जे काय होतं ते सगळं क्लीन करून घेतलं आणि मग ह्या सर्वांना जेवायला वगैरे वाढलं. तर मागच्या व्हिडिओमध्ये मला आपल्या एका ताईंची कमेंट पण होती, मला वाटतं त्या नवीन सबस्क्रायबर असतील, त्या त्यांना माहिती नसेल की ताई तुमच्या घरामध्ये इतका पसारा का आहे. तर त्याचं रिझन हेच आहे की आपण कितीही साफ केलं तरी पण घरामध्ये बघा इतर माणसं पण आहेत, म्हणजे शिस्त नावाचा प्रकार नाही आहे. त्याच्यामुळे आपण कितीही साफ केलं, कितीही व्यवस्थित ठेवलं तरी पुन्हा हा पसारा होतोच. तर चला ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. बाय बाय सर्व.